thank mm -hmm. you महाराष्ट्र राज्य कास्तायब शिक्षक महासंघाचे सांगली जिल्हा अध्यक्ष आदर्श शिक्षक डॉक्टर संतोष सिद्धार्थ कदमसर यांना लोकराजा शाहू महाराज पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त कवटेमकळ तालुक्यातील दुधे भावी या गावचा वारसा जपत आयुष्य आजमावायला सांगलीमध्ये आलेले कदम कुटुंबियांनी संघर्षावर मात करीत आयुष्य घडवले डॉक्टर संतोष सिद्धार्थ कदम यांचे पूर्ण बालपण शिक्षण सांगलीत झाले संतोष सरांनी आतापर्यंत पर्यंत एमे पंधरा डिग्र्या घेतल्या असून आज देखील ते बी एस सीचे चे शिक्षण घेतात दहा बारा दोन हजार एक ला प्रथम कवटेमांकळ तालुक्यात नोकरीला सुरुवात करून आज मितीला जिल्हा परिषद शाळा धामणी तालुका मिरज जिल्हा सांगली येथे सध्या कार्यरत आहेत शैक्षणिक पिढी सक्षम करण्याबरोबरच आपण समाजाचं देणं लागतो या उक्तीला अनुसरून अनेक सामाजिक शैक्षणिक वैद्यकीय उपक्रम राबवले आपल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी जिल्हा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघ सांगलीची धुरा सांभाळत गेली चोवीस वर्ष शैक्षणिक सेवेबरोबर संघटनेची एकनिष्ठपणे कार्य करीत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सांगली येथे पाच वर्ष जिल्ह्यातील शिक्षकांना प्रशिक्षण देणे व वा गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्नशील आहेत त्यासाठी त्यांना त्यांच्या कुटुंबियांबरोबर त्यांच्या सुविध्य पत्नीची साथ मिळते त्यांच्या या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची दखल हिरकणी न्यूज मीडियाचे मुख्य संपादक डॉ गणेश बायकर आणि ॲडवोकेट किरण जाधव यांनी प्रत्यक्ष भेटून हिरकणी न्यूज आयोजित लोकराजा शाहू महाराज पुरस्कार जाहीर करून पत्र प्रदान सदरचा पुरस्कार सोहळा रविवार दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी जयसिंगपूर येथील सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह येथे माजी मंत्री पुंडिक भाऊ जाधव तसेच हिरकणी न्यूज मीडिया मुख्य संपादक सायली पाटील सिने अभिनेत्री शिवकन्या तोडकर ऍडव्होकेट सुशिला घाडगे पवार किरण जाधव सुप्रसिद्ध व्याख्याते तोहित मुजावर सर हिरकणी न्यूज मीडियाच्या संचालिका डॉक्टर मीनाक्षी वाईकर अशा दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला सदर आयुष्यमान प्राध्यापक संतोष सिद्धार्थ यांच्या निवडीमुळे सामाजिक शैक्षणिक शासकीय गाव शहर पातळीवर अभिनंदन होत आहे हिरकणी न्यूज करिता सहसंपादक नजीर शेख मिरज चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल आयकॉन वर प्रेस करा आणि मिळवा